राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मागील तेरा वर्षापासून अविरतपणे सुरू असलेल्या महाआरोग्य शिबिरांतर्गत मोतीबिंदूची एकशे पंचवीसावी बॅच सुदर्शन हॉस्पिटल येथे पार पडली. सदरचं ऑपरेशन पूर्णपणे मोफत करण्यात आलं. पेशंटच्या भेट प्रसंगी आरोग्य प्रमुख माननीय नगरसेवक शहर जिल्हाध्यक्ष अल्पसंख्याक सेल आयुबभाई बारगीर, शहर जिल्हा उपाध्यक्ष अझहरभाई सय्यद, अल्पसंख्याक मुख्य सचिव अंजरभाई फकीर, एजाज काझी, शफीक मुल्ला, मुस्तकीम नगरजी व इतर कार्यकर्ते, रुग्णांचे नातेवाईक उपस्थित होते. या कामाचा पाठपुरावा आरोग्य जिल्हा प्रमुख नगरसेवक आयुबभाई बारगीर, मिरज शहराध्यक्ष अभिजित दादा हारगे, शहर जिल्हा उपाध्यक्ष विजयदादा माळी, युवक शहर जिल्हा उपाध्यक्ष अझीम मुल्ला यांनी केलं. रुग्णसेवेसाठी संपर्क नव्याण्णव तेवीस एकोणसाठ पंचवीस पंचेचाळीस, नव्वद शहाण्णव शून्य पाच एकाहत्तर अकरा, ब्याण्णव पंचवीस एकाहत्तर पंच्याण्णव तेहतीस, नव्याण्णव एकवीस सत्याहत्तर एकाहत्तर अकरा, शहाण्णव पासष्ट शून्य शून्य अठ्ठ्याहत्तर शून्य शून्य, अठ्ठ्याण्णव तेवीस सहासष्ट पंचावन्न नव्याण्णव, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेचाळीस अठ्ठ्याण्णव सत्तेचाळीस, चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी शून्य तीन पंधरा आणि अठ्ठ्याऐंशी तीस अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर एकावन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली, शरद पवार राहत मेडिकल फाउंडेशन.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मागील तेरा वर्षापासून अविरतपणे सुरू असलेल्या महाआरोग्य शिबिरांतर्गत आज मोतीबिंदूचे आठ ऑपरेशन पूर्णपणे मोफत करण्यात आले. आमदार जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मागील तेरा वर्षापासून सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने एक आरोग्य शिबिर व त्याच्या माध्यमातून रुग्णांना सेवा ही पुरवली जाते. आज सुदर्शन डोळ्याचा दवाखाना येथे मोफत सात ऑपरेशन करण्यात आले. तसेच लहान बाळांचे एक दिवसापासून ते अठरा वय वर्षापर्यंत हृदयाचे कसलेही ऑपरेशन असो, मुंबईसारख्या पंचतारिक हॉस्पिटलमध्ये हे करण्यात येत आहे. तसंच आरोग्याची कुठलीही सेवा आपल्याला लागत असेल तर आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर जिल्हा कुठल्याही कार्यकर्ते, नेत्या, सदस्याला, नगरसेवकांना आपण संपर्क साधावा.
संपूर्ण आरोग्याची सेवा आपल्याला मोफत करून देण्यात येईल. तसेच येत्या काही दिवसामध्ये मुंबईचे कोकिळाबेन धीरूभाई अंबानी हॉस्पिटलचे डॉक्टर्स यांचा मोठा पश्चिम महाराष्ट्रातला आरोग्य शिबिर होणार असून त्यासाठी त्या शिबिराचा सर्वांनी लाभ घ्यावा.